आजमितीला चॅट जीपीटीच्या बरोबरच आणखी एक ए I software चर्चेत आहे, ते म्हणजे डीपसीक. डीपसीकच्या लॉन्च नंतर अवघ्या काही तासातच अमेरिकेसह जगाच्या शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर उलथापालथ झालेली बघायला मिळाली. यात चिप निर्मिती करणारी जगातील दिग्गज कंपनी एनव्हिडियाचे तब्बल सहाशे अब्ज डॉलरचे नुकसान झाले असून भारतातील ए I startup कंपन्यांवरही डीपसीकचा मोठा परिणाम झाला आहे. सध्या चर्चेत असणाऱ्या डीपसीकची सुरुवात कशी झाली? जगातील सर्व ए आय कंपन्यांना डीपसीक खरंच मागं टाकणार का? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात चांगभलं. डीपसीक ही कंपनी चीनची ए I startup company आहे. लियांग वेनफेंग हे कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी असून या स्टार्टअप कंपनीने A I chatbot DeepSeek R one launch केला आहे. लॉन्च झाल्यानंतर अल्पावधीतच हा चॅटबॉट बाजारात लोकप्रिय झाला. या ॲपने ओपन ए I chat जीपीटीलाही मागे टाकले असून अमेरिकेतील ऍपलच्या ऍप स्टोअरवर सर्वाधिक रेटिंग मिळवणारे मोफत ऍप बनले आहे. डीपसीक चर्चेत येण्याचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे यासाठी लागलेली रक्कम. जिथे चॅट जीपीटीच्या निर्मितीचा खर्च हा सहा कोटी डॉलरपेक्षा जास्त होता, तिथे लियांग यांनी डीपसीक चॅटबॉट मॉडेलची निर्मिती अतिशय कमी खर्चात केली आहे. अवघ्या साठ लाख डॉलर मध्ये म्हणजेच बावन्न कोटी रुपयांमध्ये याची निर्मिती करण्यात आली आहे. तर गुगलच्या ए I chatbot जेमिनीच्या निर्मितीकरताही मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आला. इतक्या कमी किमतीत निर्मिती झाल्यामुळे डीपसीकची सध्या जगभरात चर्चा सुरू आहे. लियांग यांनी डीपसीक ही कंपनी दोन वर्षांपूर्वी सुरू केली होती. दोन हजार तेवीस मध्ये या कंपनीची स्थापना झाली. या अगोदर लियांग यांनी काही कंपन्या सुरू केल्या होत्या, जसे की दोन हजार तेरा मध्ये त्यांनी हांगझोऊ याकेबी इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट आणि दोन हजार पंधरा मध्ये झेजियांग झियुंग ॲसेट मॅनेजमेंट कंपनीची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये हाय फ्लायर ए आय देखील लॉन्च केले होते. केमिकल सिटी संकेतस्थळानुसार चाळीस वर्षाच्या लियांग यांची नेटवर्थ ही तीन पॉईंट दोन अब्ज डॉलर्स म्हणजे तब्बल अठ्ठावीस हजार कोटी रुपये इतकी आहे. डीपसीकच्या लोकप्रियतेचा परिणाम अनेक ए आय कंपन्यांवर होताना दिसत आहे. यामुळे अमेरिकेची दिग्गज कंपनी एनव्हिडियाच्या शेअरमध्ये तब्बल सतरा टक्क्यांनी घसरण झाली आहे. भारतीय ए आय कंपन्यांनाही याचा चांगलाच फटका बसला असून अनंतराज लिमिटेडचे शेअर वीस टक्क्यांनी, झेन टेक्नॉलॉजीचे शेअर चौदा टक्क्यांनी तर नेटवेब टेक्नॉलॉजीचे शेअर दहा टक्क्यांनी घसरले आहे. एवढे सगळे असले तरी डीपसीक हे चायनीज ॲप असल्याने त्याची विश्वासार्हता किती याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. कारण डीपसीकला चायनीज गव्हर्नमेंट विषयी प्रश्न विचारल्यास त्याबद्दल उत्तर देण्याचे टाळले जाते. तसेच भारताच्या अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानण्यास देखील हे ॲप नकार देत आहे. यावरून हे ए I software Chinese गव्हर्नमेंटच्या सेन्सॉरशिपमध्ये असल्याचे स्पष्ट दिसते.
भविष्यात चॅट जीपीटी बाजी मारणार की डीपसीक की आणखी कोणी, हे तर येणारा काळच सांगेल. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.